आंबेगाव महोत्सवाचा हा दुसरा दिवस आहे. आम्ही वेगवेगळ्या महोत्सवांमध्ये जात असतो, तिथे स्टॉल लागत असतो. यावर्षी आम्ही या ठिकाणी स्टॉल लागला. ग्राहकांचा म्हणजे आता हे जे प्रोडक्ट आहे हे या म्हणजे खास करून सोलारला प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या सबसिडी असल्यामुळं इथं चांगला प्रतिसाद मिळतोय आम्हाला. आमचा स्टॉल हा फ्रंटलाच असल्यामुळे इथे दिवसभरामध्ये वेगवेगळ्या रिक्वायरमेंट येतात आहेत आणि जसं वेगवेगळ्या महोत्सवाला आम्ही करतो, पण हा जो आंबेगाव महोत्सव आहे हा थोडा वेगळा आहे. इथे ग्राहकांची गर्दी पाहायला भरपूर मिळते आणि त्यामुळं खुश आहे आम्ही इथे या ठिकाणी. व्यवस्था पण इथली जी सेटअप आहे हा पूर्ण मस्त आहे, व्यवस्था व्यवस्थित आहे, नियोजन आहे.
काय काय व्यवस्था आहे इथं?
इथं पाहिलं तर लाईट, पाणी, चहा आणि फॅन वगैरे गरम वगैरे होत नाही येणाऱ्या ग्राहकाला.
स्वच्छता आहे का?
स्वच्छता एकदम स्वच्छ आहे.
सिक्युरिटी गार्ड आहे का?
सिक्युरिटी गार्ड आहे. हां, संयोजक कमिटी दिवसातून 3 वेळा येते. आपल्याला विचारलं जातं कसं काय, कुणाचा त्रास वगैरे, सगळं व्यवस्थित आहे. आम्ही ह्या महोत्सवामार्फत कमीत कमी 1 लाख लोक प्लस लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय. लोक तेवढे येतात. हे 2 दिवसामध्ये आम्ही 40,000 लोकांपर्यंत पोहोचलोय आणि येणाऱ्या 2 दिवसात अजून तितका, उद्या रविवार आहे, उद्या माझ्या मते दुप्पट लोक या ठिकाणी येतील आणि त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू. आणि ह्या आंबेगाव महोत्सव जे नियोजन करतात त्यांना अभिनंदन आणि भरपूर शुभेच्छा. नमस्कार, माझं नाव प्रशांत आणि विनफास्ट एनर्जी सोलारकडनं मी सेल्स मॅनेजर बोलतोय. आपली कंपनी विनफास्ट आहे. विनफास्टचे हे प्रोडक्ट आहेत, जसं इन्व्हर्टर आहे, ही लिथियम बॅटरी, हिला 15 वर्ष रिप्लेसमेंट वॉरंटी आहे. हा स्टॅबिलायझर आहे, ही आपली बॅटरी आहे. प्लस आपण सोलारमध्ये पण मागील अनेक वर्षापासून काम करतोय. आपण APS कंपनीचे ऑथराइज डिस्ट्रीब्युटर आहे. ते APSचे बायफेशियल पॅनल आहे. हा कन्व्हर्टर आहे, हा AC DC अशा प्रकारे आपण आर्थिंग करतो. आणि ही आत्ता जी वर्क करते ही ऑफ ग्रीड सिस्टीम आहे. त्यात ऑन ग्रीड सिस्टमला आपल्याकडं भारत सरकारचं प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत सबसिडी पण आहेत. सबसिडीची आमच्याकडे 100% गॅरंटी आहे. सोबतच आपला हा विनफास्टचा सोलार वॉटर हीटर आहे. पूर्ण 365 दिवस आपल्याला गरम पाणी मिळतं.
त्याची वॉरंटी किती आहे?
याला 10 वर्षाची रिप्लेसमेंट वॉरंटी.
आणि पॅनलला किती वॉरंटी देतात?
आपण पॅनलला 30 वर्षाची वॉरंटी देतो, कन्व्हर्टरला 10 वर्षाची वॉरंटी देतो.
वा. Thank you.